आपल्याकडे काय असतं, आपण एखादं दुकान काढलं आणि आपले काका आले, आपण काय म्हणतो, हा शर्ट घ्या, पैसे देऊ नका,
हम्म. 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 हा.
बरोबर? आपण वडापाव सेंटर काढलं, आपण म्हणतो पैसे देऊ नका, हे देऊ नका.
अरे कशाला?
त्यांच्याकडे काय असतं माहिती का, पहिल्या दिवशी आमचा एक लाखचा सेल झाला का, जेवढे गेस्ट आले ना त्यांच्याकडे कंपल्सरी खरेदी करायची का, तर ह्यांच्या बिझनेसला आधार मिळावा म्हणून.
हा. हा. सगळ्यांनी खरेदी केली. हम्म.
ही मेंटॅलिटी आपल्याकडे उलटी आहे. जसं तुम्ही आता म्हणले ना सेलिब्रिटीला द्यायचं नाही, सेलिब्रिटीपेक्षा पाहुण्यांना बोलवा, पाहुण्यांमध्ये आई बाप आहेत त्यांना बोलवा आणि त्यांना हे सांगा की तुम्ही ठीक आहे मुद्दल फ्री तर देऊच नका,
हम्म. आई बाप आहेत. हम्म. अगदी बरोबर आहे.
फ्री तर तुम्ही देऊच नका.
आणि मला वाटतं जो वेल विशर आहे तो फ्री का मागेल?
नाही, गावाकडे ते इश्यूच आहे, तू माझ्याकडनं पैसे मागतो.
हम्म. हम्म.
तुम्ही जर इमोशनल असाल आणि तुम्हाला जर हा प्रश्न सोडवता येत नसेल, म्हणजे उद्या सागर तुमच्या दुकानात आला, म्हणला मला तुमच्या चार हुडी फ्री पाहिजे, तुम्ही जर मला कन्व्हिन्स नाही करू शकले की मला याला खर्च आहे, राईट, तर तुम्ही बिझनेस चालू करू नका.
हम्म. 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 नाही करू शकत.
हे फंडामेंटल.
हम्म.